सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलं नाही असं दिसतं. माझा एकच आग्रह आहे की अशा पद्धतीनं आयोग नेमल्यानंतर त्याचा रिपोर्ट आल्यानंतर तो जर शासनामध्ये जर दीड दीड दोन वर्ष दोन वर्ष पडून राहत असेल तर त्याचा काय फायदा? म्हणून जे काही निरीक्षण त्या आयोगाचे आहेत ते लवकरात लवकर जनतेसमोर यावे या दृष्टीनं आता अधिवेशन संपलं आहे, पण तरी पण दुसऱ्या दुसऱ्या माध्यमातून तो जरी अहवाल राज्य शासनाने पुढील काळामध्ये लवकरात लवकर जनतेसमोर ठेवला तर जनतेला माझ्यावर झालेल्या आरोपाची वस्तुस्थिती काय आहे हे त्यानिमित्तानं माहीत होईल. मी आपल्याला एक सांगतो की माझ्यावर जेव्हा त्यावेळेस आरोप झाला होता, थोडक्यात पूर्ण इन्सिडन्स सांगायचं झालं तर मी जेव्हा राज्याचा गृहमंत्री होतो त्यावेळेस भारताचे सर्वात मोठे उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला. हा बॉम्ब ठेवण्यात आल्यानंतर आम्ही त्याची इन्क्वायरी चालू केली. इन्क्वायरी चालू केल्यानंतर आठ दहा दिवसामध्ये ज्यांनी हा बॉम्ब ठेवला तर त्याच्या लक्षात आलं की आता इन्क्वायरी वरच्या स्तरावर चालू आहे, आपलं नाव पुढे येईल, त्याच्यामुळे आपलं नाव पुढे नाही आलं पाहिजे म्हणून त्यांनी त्या स्कॉर्पिओच्या ड्रायव्हरची हत्या केली. आणि याची संपूर्ण आम्ही दहा बारा दिवसामध्ये चौकशी केल्यानंतर एक धक्कादायक माहिती आमच्या समोर, मी गृहमंत्री माझ्यासमोर त्यावेळेस आली. या संपूर्ण अँटिलिया प्रकरणामध्ये, बॉम्ब ठेवण्याच्या प्रकरणामध्ये आणि जी हत्या झाली त्या दोन्ही प्रकरणामध्ये त्यावेळेसचे पोलीस आयुक्त परमवीर सिंग हे मास्टरमाइंड होते. त्यांच्याबरोबर सचिन वझे आणि पोलीस कमिशनरचे चार एपीआय या संपूर्ण या संपूर्ण या प्लॅनिंगमध्ये त्यांचा सहभाग होता. म्हणजे संपूर्ण ही या दोन्ही घटना ज्या झाल्या त्यामध्ये पोलीस आयुक्ताच्या कार्यकार्या कार्य कार्यालयाच्या बाहेर त्याचा एक सुद्धा माणूस नव्हता. आणि त्याच्यानंतर ही जेव्हा आमच्याकडे फाइंडिंग झाले, रिपोर्ट आला, त्यावेळेस मी गृहमंत्री म्हणून जे आमचे परमवीर सिंग आयुक्त होते त्यांची लगेच बदली केली आणि त्यांना सस्पेंड करण्याची कारवाई चालू केली. त्यांना मी सस्पेंड केलं. पुढे ते केल्यानंतर सचिन वझे होते, त्यांना सरकारी नोकरीतून काढून टाकलं. हे सर्व झाल्यानंतर काही विरोधी पक्ष, भारतीय जनता पार्टीच्याच काही मोठ्या नेत्यांनी maharashtra च्या या दोघांना एक, एक एकत्र बोलावून तुमच्यावर अन्याय झाला, तुम्ही अनिल देशमुखांवर काहीतरी आरोप केले पाहिजे अशा पद्धतीने त्यांना आरोप करायला लावून माझ्यावर आरोप करायला लावले आणि माझ्यावर त्या तो आरोप झाला होता. त्यानंतर चांदीवाल साहेबांचा इन्क्वायरी तर चालूच होती, त्याचबरोबर हायकोर्टामध्ये सुद्धा संपूर्ण इन्क्वायरीचा रिपोर्ट हायकोर्टामध्ये गेला आणि हायकोर्टाने सुद्धा, उच्च न्यायालयाने सुद्धा जे काही त्यावेळेस ऑब्झर्वेशन ऑब्झर्वेशन दिले त्या ऑब्झर्वेशनमध्ये हायकोर्टाने सुद्धा सांगितलं की अनिल देशमुखांवर जे आरोप झाले ते हवेमध्ये आरोप करण्यात आले, म्हणजे हिअरसे ज्याला आपण ऐक्यू माहितीचे आरोप केले आणि अनिल देशमुखांवर जे आरोप झाले त्याचे कोणतेही पुरावे नाही अशा पद्धतीचा हायकोर्टाने सुद्धा निकाल दिला.
ईडी सुप्रीम कोर्टात गेली, चंद्रचूड साहेबांच्या समोर ते प्रकरण गेलं आणि चंद्रचूड साहेबांनी सुद्धा हायकोर्टाने जो निकाल दिला होता तोच निकाल कायम ठेवला. आता हायकोर्टाचा निकाल संपूर्ण आलेला आहे, म्हणजे संपूर्ण जनतेसमोर आहे, पण चांदीवाल आयोगाचा जो रिपोर्ट आहे तो हे सरकार जाणून बुजून हा रिपोर्ट जनतेसमोर येऊ देत नाही. आणि म्हणून आजची ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी मी आज या ठिकाणी घेतली की हा रिपोर्ट राज्य शासनाने लवकरात लवकर जनतेसमोर आणावा, ही प्रामुख्याने मला माझी राज्य शासनाकडे मागणी. तर तुम्हालाही जास्ती सांगायची आवश्यकता नाही, तुमच्या लक्षात आलं असेल, वेळ वेळ आली की नाव सांगेल मी, आमच्या विदर्भातलेच आहेत. याच्या पहिलेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा हा प्रश्न काही आमदारांनी काढला होता मागच्या अधिवेशनामध्ये, पण तेव्हाही काही घेतलं नाही. आता मी स्वतः बोललो या अधिवेशनामध्ये, मी स्वतः बोललो, गव्हर्नरला पत्र दिले, मुख्यमंत्र्यांना पत्र दिले. मला एक समजत नाही, दीड दीड वर्ष इन्क्वायरीचा रिपोर्ट शासन दरबारी पडला राहतो आणि शासन तो जनतेसमोर येऊ देत नाही, विधानसभेच्या पटलावर ठेवत नाही, ठेवू देत नाही, आमदारासमोर रिपोर्ट जात नाही. याचं कारण काय? म्हणजे त्या रिपोर्टमध्ये जे काही ऑब्झर्वेशन न्यायमूर्ती चांदीवालनी केले असतील ते जे काही निरीक्षण आहे ते दाबण्याचा प्रयत्न का करते सरकार, ते जनतेसमोर का येऊ देत नाही? आणि म्हणून अधिवेशन जरी संपलं असेल तरी दुसरा कोणता मार्ग असेल त्या मार्ग त्या मार्गाने राज्य सरकारने हा आयोगाचा जो रिपोर्ट आहे लवकरात लवकर जनतेसमोर ठेवावा अशी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी राज्य सरकारला विनंती. शंभर टक्के खालपासून तर वरपर्यंत शंभर टक्के पक्ष माझ्या बरोबर आतापासून नाही गेल्या पहिल्या दिवसापासून नाही, कारण की सर्व पक्षाला माहीत होतं, आमचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना सुद्धा माहीत होतं की हे अनिल देशमुखांना फसवण्यासाठी तीन वर्षापूर्वी काही खोटे आरोप अनिल देशमुखांवर करायला लावले, हे सगळ्यांना माहीत होतं. त्याच्यामुळे सर्व पक्ष माननीय शरद पवार साहेबांपासून तर खालपर्यंत शंभर टक्के सर्व पक्ष माझ्या खंबीरपणे पाठीशी होता.
असं आहे की तीन वर्षापूर्वी जेव्हा माझ्यावर पहिला आरोप झाला त्यावेळेस काही आमच्या विरोधी पक्षांनी प्रयत्न केला. आता तुम्हाला सांगायला हरकत हरकत नाही, त्यावेळेस काही विरोधी पक्षांनी माझ्याकडे त्यावेळेस माणसं पाठवले, अतिशय जवळचे, त्यांच्या अतिशय जवळचे म्हणजे त्यांच्या विश्वासातले. आणि त्यावेळेस तीन वर्षापूर्वी मला सांगितलं की तुमच्यावर शंभर कोटीचा आरोप झाला आहे, तुम्ही जर आम्हाला अशा पद्धती एक ॲफिडेविट करून दिलं, त्यांनी तीन चार मुद्दे मला सांगितले होते की नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन, नंबर चार काय काय ॲफिडेविट करायचे. मी जर ते तीन वर्षापूर्वी ॲफिडेविट करून दिलं असतं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आमच्या विरोधी पक्षाच्या, माझ्यावर ईडी लागली नसती, माझ्यावर सीबीआय लागली नसती, माझ्यावर कोणतीही केंद्रीय यंत्रणाचा त्यांनी त्यांना चौकशी झाली नसती. पण तीन वर्षापूर्वी मी त्यांना साफ नाकारलं आणि ज्या दिवशी मी त्यांना नकार दिला त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्यावर पहिला रेड झाला. ते चार मुद्दे वेळ आली की सांगेल शंभर टक्के. म्हणजे मी जर तीन वर्षापूर्वी जर त्यांच्या सांगण्यावरून, विरोधी पक्षाच्या सांगण्यावरून, त्यांच्या आग्रहानुसार जर ॲफिडेविट करून दिलं असतं तीन वर्षापूर्वी, तर त्यावेळेस उद्धव ठाकरे आणि अजित पवारांचं सरकार होतं त्यावेळेस, ते सरकार मी ज्या दिवशी ॲफिडेविट करून दिलं असतं त्याच दिवशी ते सरकार पडलं असतं. वेळ आली की सांगू, लवकरात लवकर
आरोप करताय की त्याच वेळेला सरकार पडलं तर काय होतं होते.
वेळ आल्यावर ते मुद्दे मी त्यावेळेस त्याची वेळ आल्यानंतर अवश्य ऐकून घ्या. किती सांगायचं, कोणत्याच किती सांगायचं, तो शेवटी माझा अधिकार आहे. जे चार मुद्दे होते त्या बाबतीत कोणते ते चार मुद्दे होते हा तुमचा आग्रह आहे, ते मुद्दे मी वेळ आल्यावर अवश्य सांगेन.
जसं तुम्ही मगाशी जो आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणात मग त्याच्यावरती कोणाचं तरी म्हणत असतं त्यावेळी सरकार दुसरीकडे तुम्ही म्हणताय की सरकार पडलं, थेट तत्कालीन.
असं आहे की मी काय म्हटलं, त्या चार पाच मुद्द्यामध्ये इतके धक्कादायक मला ॲफिडेविट करून मागितले होते की मी ज्या दिवशी ॲफिडेविट केलं असतं त्याच दिवशी सरकार पडलं असतं, एवढं सांगतो मी तुम्हाला. आणि राहिला वाजेचा प्रश्न, maharashtra मध्ये साडेसातशे एपी आहेत, सॉरी साडेसात हजार एपी आहे. किती?
त्याच्यामुळे कोणता एपी आणि काय केलं ते काय प्रत्येक गोष्ट गृहमंत्र्याला माहीत नाही राहत. पण याच्यामध्ये मी माझा आज ही पत्रकार परिषद काल अधिवेशन संपल्यामुळे मला असं वाटलं होतं की शेवटल्या घटकेला तरी राज्य शासन चांदीवाल न्यायमूर्ती चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट ठेवतील, पण शेवटपर्यंत त्यांनी ठेवला नाही. हा रिपोर्ट का ते दडून ठेवतायत एवढाच माझा प्रश्न राज्य सरकारला आहे.
राज्यामध्ये साडेसात हजार एपीआय आहेत, मात्र वाजे जो आहे त्याला विशेष कामावरती रुजू करून, तर कोणाच्या सांगण्यावरून ते रुजू करून?
असं आहे की maharashtra मध्ये साडेसात हजार एपी आहेत. तेव्हा कोणते एपीआय पी I त्याच्या खालचे जे लोक राहतात एसीपीच्या खालती, त्यांना रुजू करून घेण्याचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा त्या त्या जिल्ह्याचे कमिशनर आणि त्या त्या जिल्ह्याचे एस पी त्यांच्या लेवलला एक कमिटी राहते, त्याच्यामध्ये जॉईंट सी पी वगैरे सगळे चार पाच वगैरे राहतात. ते सर्व कमिटी या संपूर्ण आढावा त्याचा घेते आणि आढावा घेऊन ती कमिटी निर्णय घेते. राज्य शासनाकडे अधिकार येतो एसीपीच्या वरती राज्य शासनाकडे, एसीपीच्या खालती सर्व अधिकार Nashik police commissioner, Nashik S P किंवा तुमचे पुणे, नागपूर, मुंबई या सर्वांकडे तो अधिकार, त्या निमित्तानं एसीपीच्या खालचा अधिकार त्यांच्याकडे जातो. maharashtra चे भारतीय जनता पार्टीच्या एका वरिष्ठ नेत्याने
बोललो ना विदर्भातले, मला बऱ्याच गोष्टी.
की तुमच्यावर आरोप झालेला आहे, तुम्हाला ईडी लागणार नाही, तुम्हाला सीबीआय लागणार नाही. हे जे आम्ही चांगलं टाईप करून एनव्हलपमध्ये माझ्याकडे जे पाठवण्यात आलं होतं, माझं बोलणं करून देण्यात आलं होतं की एवढं तुम्ही ॲफिडेविट करून द्या. म्हणजे आता जे मी जर तसंच त्यांच्यावर आता जे सगळे चालले पळून जरी असं गेलो असतो ॲफिडेविट करून, पण मी त्यांना त्या दिवशी सांगितलं, त्या तोंडावर फेकून सांगितलं की अनिल देशमुख जिंदगीभर जेल में रहेगा लेकिन किसी के ऊपर झूठे आरोप नहीं लगाएगा. माननीय शरद पवार साहेबांना माहित आहे, माननीय उद्धवजींना माहित आहे काय ॲफिडेविट होतं. ते कशाला खुलासा करतील? मी सांगितलं वेळ आल्यावर मीच खुलासा करेल ना.
वेळ कोणती आहे?
काय ते ॲफिडेविट जे मुद्दे मी सांगितले त्याच्यामध्ये असे मुद्दे होते की जे आमचे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यावर मी जर त्यावेळेसचा गृहमंत्री आरोप केले असते तर माझ्यावर ईडी सीबीआय लागली नसती, पण सरकार पडलं असतं त्यावेळेस तीन वर्षापूर्वी.
बरं, आयुक्तांनी माझ्यावर जे एक मिनिट, आयुक्तांनी माझ्यावर जे आरोप केले शंभर कोटीचा, न्यायमूर्ती चांदीवालनी परमवीर सिंगला कोर्टात बोलावलं की अनिल देशमुखवर जे आरोप केले त्याच्याबद्दल तुमचं स्टेटमेंट आम्हाला घ्यायचं आहे, तुम्ही कोर्टामध्ये हजर राहा. त्यांना पहिला समन्स पाठवला आले नाही, दुसरा पाठवला नाही, सहा समन्स पाठवून सुद्धा ते कोर्टामध्ये हजर झाले नाही. ज्यांनी माझ्यावर आरोप केले त्यांनी शेवटी सहा समन्स पाठवून ज्यांनी माझ्यावर आरोप केला शंभर कोटी त्यांचा पकड वॉरंट काढला की तुम्ही सहा समन्स देऊन आला नाहीत. शेवटी त्यांनी ॲफिडेविट करून दिलं कोर्टात आणि ॲफिडेविटमध्ये स्वतः परमवीर सिंगनी कोर्टामध्ये ॲफिडेविट करून दिलं न्यायमूर्ती चांदीवालच्या की अनिल देशमुखावर जे आरोप केले ते हिअरसे म्हणजे ऐकीव माहितीच्या आधारावर नंबर एक, आणि अनिल देशमुखावर जे आरोप केले त्याचे कोणतेही पुरावे माझ्याकडे नाही. म्हणजे ज्यांनी आरोप केले तोच कोर्टात सांगतो. आधी ती हायकोर्टाचं जे आहे जजमेंट आहे आपल्या सगळ्या याच्या कुठे आपल्याला मिळू शकेल ते. आता एकदा चांदीवालचा अहवाल, ऑफिशियल अहवाल ऑफिशियल अहवाल जो जर त्यांनी टेबल केला आणि जनतेसमोर आणला तर यातले मुद्दे पाहू आता काय काय त्यांचे ऑब्झर्वेशन आहे, तर त्या हिशोबाने आम्ही पुढचं पाऊल नाही माझ्यापर्यंत नाही ते मीडियापर्यंत काही गेलं. ज्या ज्यावेळेस हे केला त्यावेळेस कोणी प्रेस, त्यावेळेस कोणी अधिकाऱ्यांनी मला वाटतं सी एस वगैरे कोणी प्रेस कॉन्फरन्स घेतली असेल तेव्हा मीडियामध्ये त्यावेळेस आलो होतो, मी तर त्यावेळेस नव्हतो इथे. आता कोणाला ॲफिडेविट द्यावं लागतात, कोणाचा व्हाईट पेपर येतो तर त्यांची भागदौड चालू होते. माझ्या बाबतीत ॲफिडेविट झालं, बाकी लोकांच्या बाबतीत तुम्हाला काय झालं सगळं माहीत आहे तुम्हाला. व्हाईट पेपर तिकडे पार्लमेंटमध्ये आल्याबरोबर तिकडे भागदौड चालू झाली. अशोक चव्हाणाचं काय तुम्हाला कल्पना आहे? अजित पवार आता त्यांच्याबद्दल बोलत नाही, आमच्या पक्षाचे एका वेळेस
त्यांना विचारलं पाहिजे घेणाऱ्यांना तर काय झालं होतं, आरोप काय केले आणि पक्षात काय घेतलं.
हा काय मी फक्त शरद पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरे या दोघांना सांगितलं. आता काय टोकाची भूमिका घेतल्यावर आता काय ऑफर आहे? मला एकाच गोष्टीचं दुःख आहे की या संपूर्ण हायकोर्टाने ऑब्झर्वेशन केले, चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट जे काही थोडं मीडियामध्ये आलं आहे ते थोडं मी वाचले तिकडे, पण जनतेसमोर आलं पाहिजे. पण मला दुःख एक एकच आहे की अनिल देशमुखांनी काय केलं असतं, चौदा महिन्याने चौदा वर्ष जेलमध्ये राहावं लागलं असतं, अनिल देशमुख जेलमध्ये गेले असते. खोट्या आरोपामध्ये, हवेत केलेल्या आरोपामध्ये राजकारण आणून आणि केंद्रीय एजन्सी लावून या पद्धतीनं जे महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे ते चालू झालं आहे तीन चार वर्षापासून, अतिशय चुकीचं वातावरण आहे, त्या चुकीचं राजकारण आहे. हे महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा तुम्ही दिल्लीला जा, आपमध्ये आप पक्षामध्ये पहा काय चालू आहे, तिथे सुद्धा त्याच पद्धतीनं केजरीवाल यांच्या सहकार्यानं त्रास दिला जात आहे. तिकडे ममता बॅनर्जी वेस्ट बेंगॉलमध्ये आपण गेला तिथे सुद्धा त्याच पद्धतीनं त्रास दिला जात आहे. तिकडे झारखंड, तिकडे rajashthan, म्हणजे जे जे कोणी कोणी आपले राजकीय विरोधक आहे त्याचे तोंड कसे बंद करायचे, त्याची मुस्काटदाबी कशी करायची, या पद्धतीनं संपूर्ण यंत्रणेचा वापर चालू आहे. आणि ही भारतीय राजकारणाच्या दृष्टीने आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या राजकारणाची परंपरा आहे. आणि आपल्या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये अशा गोष्टीचा वापर करून आपल्या राजकीय फायद्यासाठी अशा पद्धतीच्या यंत्रणेचा दुरुपयोग केला जातो, ही अतिशय वाईट गोष्ट आहे. अशा पद्धतीचे राजकारण महाराष्ट्राने कधी पाहिलं नाही, ते आज पाहायला मिळत आहे, ते अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आता काय आमचे पक्षश्रेष्ठी जे सांगतील की लोकसभेला उभं राहू नका की राहा, त्यांनी निर्णय दिला त्याबद्दल करू आम्ही. तर लोकसभेला राहायचं की विधानसभेला राहायचं तर निर्णय केंद्रीय आमचे आपले आमचे पक्षाचे श्रेष्ठी ते घेतील लवकरात लवकर. तुम्हाला पेन ड्राईव्ह दाखवू, पेन ड्राईव्ह लागेल, म्हणजे असं नाही की तोंडीच आहे काम. हो
कारण काल आहे ना साहेबांचं घरातलं लग्न नाशिकला होतं, काल अधिवेशन काल नाशिकला आले. आम्ही कालपर्यंत वाट बघत होतो की हाऊसमध्ये हा अहवाल ठेवला जाईल, जनतेला खुला करेल, पण हा अहवाल ठेवल्यानंतर सरकार सत्ताधारी पक्षाची नाचक्की होणार आहे. तुम्ही खोटे आरोप केलेले आहेत, खोटे आरोप करून एका माणसाचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलाय. आज त्यांच्या छोट्या नातीची सुद्धा त्या ठिकाणी इन्क्वायरी त्यावेळेस करण्यात आली. म्हणजे अशा प्रकारचे
एक एक सांगायचं राहिलं माझ्या, एक
म्हणून आज आपण नाशिकलाही पत्रकार.
कसं आहे सांगितलं, काल आमच्या माझ्या बहिणीकडे लग्न होतं काल, म्हणून ते अधिवेशन संपल्यानंतर एक दिवस पहिलेच मी इथे आलो. मी वाट पाहत होतो ठेवतात का ठेवतात का माहिती घेत होतो, त्यांनी ठेवलं नाही म्हणून आज नाशिकला होतो, नाशिकला घेतली. नाशिकला घ्यायचा उद्देश म्हणजे मी नाशिकला असल्यामुळे इथे घेतली.
एक सांगायचं राहिलं की एक महत्वाचं सांगायचं की माझ्यावर शंभर कोटीचा आरोप झाला, पण ईडीने जेव्हा चार्जशीट म्हणजे आरोपपत्र जे दाखल केलं कोर्टामध्ये, आरोप शंभर कोटीचा आणि चार्जशीट जी दाखल केली एक कोटी एकाहत्तर लाखाची, म्हणजे शंभर कोटीहून तो आरोप एक कोटी एकाहत्तर लाखावर आला. त्याचं सुद्धा एक कोटी एकाहत्तर लाखाचं कोर्टाने त्याला विचारलं की याचे सुद्धा याचे सुद्धा तुमच्याकडे पुरावे आहे का, तर त्याचे सुद्धा पुरावे त्यांच्याकडे नव्हते. आता इतकं सगळं खोटं प्रकरण त्याची कसं आहे, चांदीवाल समितीचा चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा काही महत्वाचे मुद्दे असतील ते सुद्धा मुद्दे पाहू ना, आणि मग एकत्र कोर्टात जाऊ. सरकारने जर आणलं नाही तर मी कोर्टामध्ये जाऊन सरकारला जाब विचारणार की वारंवार विनंती करून सुद्धा न्यायमूर्ती चांदीवाल साहेबांचा अहवाल तुम्ही जनतेसमोर का येऊ देत नाही. शेवटी मला कोर्टात जावं लागेल नाही ऐकलं तर, पण शेवटला पर्याय माझ्याकडे. आमच्या ते सांगू ना बाबा, एवढी घाई कशाला, नाशिकला येऊन सांगितलं लागेल तुम्ही. तुमचा आग्रह नाशिकचा असेल तर नाशिकला येईल. अरे मला अनिल देशमुखाला कोणा धाक नाही आहे, समजलं? त्याच्या खोट्या आरोपामध्ये चौदा महिने मी काढून आलो, तेव्हाच गेलो असतो ना तिकडे तर ना ईडी लागली असती ना सीबीआय लागली असती. Thank you, चला धन्यवाद.
त्यांनी चहा पाणी
गप्पा गोष्टी करू.
करूया.
चला धन्यवाद.
सगळ्यांचे आभार. हा? ए, नाही नाही. ए, सगळं.
काय हिंदीत काय कोणतं चॅनल आहे?
चरण
मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावलेली आहे. वैद्यकीय उपचार घेण्यासाठी जरांगेंनी नकार दिलाय. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. राज्यभरातून हजारोंच्या संख्येने मराठा समाज अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालाय.
देखिए, जहां तक maharashtra की बात है, maharashtra में इंडिया गठबंधन की जो आघाड़ी है, जिसमें कांग्रेस, राष्ट्रवादी,
दरम्यान उपोषण स्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुधाकर जाधव यांनी.
मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे आणि जरांगे पाटलाची प्रकृती जी आहे ती खालावत जात आहे.
शिवसेना, शेकापा, बाकी सभी हमारे मित्र पक्ष है, सब उसमें शामिल है. इकट्ठा मिलके हम चुनाव को सामने जा रहे हैं, चाहे वो लोकसभा का चुनाव हो या विधानसभा का, दोनों चुनाव को हम इकट्ठा मिलके जाएंगे.
राज्यभरामधून मराठा समाज बांधव अंतरवाली सराटी गावामध्ये दाखल होत आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मराठा समाज जे आहे ते अंतरवाली सराटी गावामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला दाखल होत आहे.
और मैं आपको आज की तारीख आप लिख लीजिए
जरांगे पाटील उपचार घेत नाहीये, पाणी देखील घेत नाही, त्यामुळे जरांगे पाटलाची प्रकृती जी आहे ती गंभीर होत चालली आहे.
कि जब भी विधानसभा का चुनाव maharashtra
आपल्यासोबत काही मराठा समाज बांधव आहेत, त्यांच्याकडून पण जाणून घेणार आहोत.
maharashtra में कांग्रेस, राष्ट्रवादी और शिवसेना और हमारे मित्र पक्षों की सरकार maharashtra में आएंगी,
दादा, कुठून आलात तुम्ही?
परळी तालुका.
ये आज मैं आज की तारीख को यहाँ पे बताना चाहता हूँ कि जिस प्रकार का माहौल पूरे maharashtra
बर, काय भावना आहे, कधी आलात? जरांगे पाटलात काही भेटलं का, बोललं का?
बोलणं झालं नाही.
में है, हमारे किसान नाराज है.
आम्ही रात्री अकरा वाजता आलो. वीस पंचवीस जणांची टीम आम्ही लहान लहान विद्यार्थी मुलं सुद्धा आली तिथं, मुली मुलं.
नासिक में आज हूँ, यहाँ प्याज की परिस्थिति क्या है सबको पता है.
आमच्या दादाला एकच विनंती आहे की दादांना औषध उपचार घ्याव्या आणि लाखो गेले तरी चालते, पण आम्हाला दादाची गरज आहे.
निर्यात बंदी प्याज के बारे में हटाना चाहिए, उसके लिए किसानों की मांग है, लेकिन सरकार निर्यात बंदी प्याज की नहीं हटा रही है, उसके लिए किसान नाराज है.
जर तशी वेळ आली तर आपण डबल मुंब मुंबईला लाख करोडोच्या संख्येनं जाऊ, ही दादाला विनंती आहे.
हमारे विदर्भ और मराठवाड़ा में जाइए, वहाँ कपास है.
मुंबईला गेलो आम्ही, आता कुठपर्यंत आमचा अंत पाहणार आहोत?
आज कपास के दाम पहले जो दाम थे हमारी सरकार के टाइम से, उससे आधे दाम आ गए.
कारण की मराठा समाजाचे या आरक्षणातून वंचित आहे.
साढ़े छह हजार रुपये प्रति क्विंटल कपास के दाम आ गए.
म्हणून सरकारला एकच विनंती आहे की आमच्या राज्याचा इतका अंत तुम्ही पाहू नका, आता तरी काहीतरी याच्यावर तरी पर्याय काढा.
सोयाबीन के दाम नहीं है, संतरा मौसम भी इसको दाम नहीं है, जो धान हमारे इधर होता है या maharashtra में कोकण में होता है, तो धान को दाम नहीं है.
की जरांगे पाटलाची तब्येत आता बऱ्यापैकी म्हणजे खालावलेली आहे. आम्ही पाठीमागं बी एकदा इथे येऊन गेलो, पण सरकार हे सर्वसामान्य जनतेचं छळ करतंय की बा जाणून बुजून रोष म्हणजे मराठ्यावर उतरतंय आणि या बाकीच्या नेत्याचं ऐकून जे सरकार झोपेतच होऊन घेतंय जाणून बुजून.
इस प्रकार किसान नाराज है, महंगाई से सब जनता परेशान है, बेरोजगारी का सवाल है. ऐसे ये काफी एक मामले है जिसको सरकार को ये मामले को ऊपर देना पड़ेगा. और आज जनता में बहुत बड़ा बहुत बड़ी नाराजगी सरकार के बारे में है और उसका
आम्ही बदनापूरहून आलेलो, आमचं म्हणणं आहे उपचार घ्यावा साहेब जरांगे पाटलांनी आणि सरकारनं लवकरात लवकर आरक्षण द्यावं, एवढी विनंती.
बर, राज्यातल्या वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी मराठा समाज बांधव जे आहे ते अंतरवाली सराटी गावामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी दाखल झालेले आहेत.
खामियाजा आपको दिखेगा हमारे के लोग उनका आयु है आपको
त्यांच्या भावना तीव्र आहेत असे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
क्या
सुधाकर जाधव, लोकशाही मराठी, आंतरवाली सराटी.
तर याबाबतचे ताजे अपडेट देण्यासाठी माझा सहकारी सुधाकर जाधव आपल्यासोबत जोडलेला आहे.
ऐसा है कि जिस प्रकार से उद्धव जी ठाकरे उनकी पार्टी उनसे छीनी गई,
सुधाकर, मनोज जरांगे यांची प्रकृती खालावलेली आहे. खरं तर त्यांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस आहे.
उनका पक्ष उनसे छीना गया, उनका जो चिन्ह था धनुष्यबाण वो छीना गया.
सध्या त्या ठिकाणचे ताजे अपडेट काय, सध्या त्यांची प्रकृती कशी आहे?
उसी प्रकार हमारी जो राष्ट्रवादी कांग्रेस के प्रमुख है शरद पवार साहब, हमारी जो पार्टी थी राष्ट्रवादी, हमारे भी पक्ष छीना गया, पार्टी छीनी गई, सिंबल छीना गया.
कारण आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जरांगे पाटलाच्या उपोषणात सहावा दिवस असून जरांगे पाटलाची उप जरांगे पाटलाची प्रकृती जी आहे ती खालावत चालली आहे. या ठिकाणी हजारो मराठा समाज बांधव आंतरवाली सराटी गावामध्ये एकवटला आहे आणि जरांगे पाटलांना विनंती करत आहे की दादा तुम्ही पाणी घ्या, पाणी घ्या, लाख मेले तरी चालेल मात्र लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, अशा प्रकारची भावनिक साथ या ठिकाणी मराठा समाज बांधव जरांगे पाटलांना घालत आहे.
ये सब खुलेआम खुले आंखों से पूरी maharashtra की जनता देखी. आप देखिए, दो साल में maharashtra में सिर्फ तोड़ा फोड़ी का राजकारण चालू है, तोड़फोड़ का राजकारण maharashtra में चालू है.
आणि नारायणगडचे जे स्वामी आहेत शिवाजी महाराज ते देखील या ठिकाणी आंतरवाली सराटी गावामध्ये उपोषणस्थळी दाखल झाले आहेत आणि ते जरांगे पाटलांना विनंती करताय पाणी घ्या म्हणून.
भारतीय जनता पार्टी के ख्याल में आया दो साल पहले कि अपने खुद के बदौलत maharashtra में या लोकसभा में बड़ी तादाद में विधायक या सांसद हम चुन के नहीं ला सकते.
आणि ती शिवाजी महाराज जे आहेत नारायणगडचे महाराज ते या ठिकाणी.
ये दो साल पहले भारतीय जनता पार्टी के ख्याल में आने के बाद में उन्होंने इस तोड़फोड़ की राजनीति चालू की.
और ये तोड़फोड़ की राजनीति अब पूरी पूरे maharashtra की जनता खुले आंखों से देखी
जरांगे पाटलांना पाणी पिण्यासाठी विनंती करत आहेत, जेणेकरून शिवाजी महाराज आणि जरांगे पाटील या ठिकाणी
और चुनाव में इसका इसका जवाब भारतीय जनता पार्टी को जनता जरूर देंगी, इससे मेरा विश्वास है।
अनेक दिवसापासून त्यांचे घरचे संबंध आहेत. वैयक्तिक जरांगे पाटील नेहमी शिवाजी महाराजांच्या नारायणगड येथे भेटीला जायचे, त्याच शिवाजी महाराजांच्या हस्ते या ठिकाणी पाणी पिण्यासाठी विनंती देखील केली जाते. मात्र जरांगे पाटील आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. जरांगे पाटील या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या हस्ते देखील या ठिकाणी पाणी घेण्यास त्यांनी नकार दिल्याचं आपल्याला सध्या तरी पाहायला मिळत आहे. कारण
बिल्कुल
नक्कीच सुधाकर, एक महत्त्वाचा प्रश्न असा देखील आहे की मनोज जरांगे पाटील यांनी यांनी सध्या देखील उपचार घेण्यास नकार दिलेला आहे, मात्र त्यांच्यासमवेत विद्यार्थ्यांचे उपोषण सुरू होतं त्या ठिकाणी, त्याबाबतचे काय अपडेट आहेत?
बिल्कुल नहीं, ऐसा कुछ भी नहीं होगा. शुरू से जो एजेंडा पे उद्धव जी ठाकरे की पार्टी चल रही है, वही एजेंडा पे आज भी उनकी पार्टी चल रही है. तीनों जो पार्टी इकट्ठा मिलकर काम कर रही है, कांग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, अच्छा तालमेल हमारे तीनों पार्टी में है करके मैं पहले बोला हूँ कि इकट्ठा करके हम चुनाव में सामने जाएंगे और जीत हमारी होगी.
कारण आपण जर पाहिलं तर जे विद्यार्थ्यांचं जे उपोषण चालू होतं त्यातील काही विद्यार्थी त्यांचे काही परीक्षेचा प्रश्न असल्यामुळे ते या ठिकाणाहून सध्या तरी नाहीये. ते सध्या उपोषण स्थळावरून काल रात्री विद्यार्थी गेलेले आहेत आणि मराठा समाज बांधव जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर सध्या या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये आहेत आणि विद्यार्थी त्यांच्या परीक्षेच्या कारणास्तव ते या ठिकाणावरून त्यांनी आपला पाठिंबा दर्शवत ती गेले आहेत.
अच्छा है, सभी नेता आएंगे, राहुल गांधी आएंगे maharashtra में, वो घूमेंगे, प्रियंका जी आएंगी, साहब माननीय पवार साहब घूमेंगे, माननीय उद्धव जी ठाकरे घूमेंगे. ये सब नेता जब पूरे maharashtra में घूमेंगे ना, आप देखिए किस प्रकार से पूरा चित्र किस प्रकार से अभी तो परिवर्तन अभी भी है और आगे चल के किस प्रकार से तेजी से परिवर्तन होता है.
नक्कीच, खरं तर जशी अपडेट आली होती त्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावत आहे, त्यामुळे त्यांच्यावरती उपचार करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे, मात्र ते उपचारास नकार देत आहेत.
सब नेता इकट्ठा घूमेंगे पूरे maharashtra में तो बहुत तेजी से परिवर्तन और maharashtra में आपको दिखेगा और उसका नतीजा आपको इलेक्शन में भी दिखेगा कि भारतीय जनता पार्टी के ना सांसद ज्यादा बड़े पैमाने पे चुन के आएंगे ना विधायक विधानसभा के चुनाव.
खरं तर सकाळी जसं तुम्ही दाखवलात तिथल्या प्रतिक्रिया घेत असताना सलाईन लावण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र तरी त्याला देखील जरांगे पाटील यांनी नकार दिलेला आहे. मात्र त्या ठिकाणच्या नागरिकांची याबद्दलची भूमिका काय, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
कारण आपण जर पाहिलं तर या ठिकाणचे नागरिक जे आलेले आहेत, मराठा समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आलेला आहे आणि त्यांची मागणी आहे मनोज जरांगे पाटलांना ते वारंवार विनंती करत आहे की पाणी घ्या, उपचार घ्या, या अशी भावनिक साथ या ठिकाणी समाज घालत आहे.
ज्यादा हो गया, वो तो काफी सवाल किया.
मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी समाजाच्या वतीने विनंती केली जाते की पाणी घ्या आणि लाख मेले तरी चालेल, मात्र लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, अशी प्रकारची भावनिक साथ या ठिकाणी मराठा समाज बांधव या ठिकाणी घालत आहे.
असं आहे, आमच्या पक्षातर्फे मी, जयंत पाटील आणि दावा की कुठेही त्या
आणि आपण जर पाहिलं तर आपण या ठिकाणी जरांगे पाटलाला विनंती केली जात आहे की पाणी घ्या, पाणी घ्या म्हणून.
शिवसेनेतर्फे सुद्धा त्यांचे नेते तीन होते, काँग्रेसतर्फे होते. आम्ही सर्वांनी मिळून प्रत्येक जागा ती कोणत्या पक्षा कोणत्या पक्षाला गेली पाहिजे याच्यापेक्षा कोणता उमेदवार कोणत्या पक्षाकडे चांगला आहे ही पा हे पाहून आम्ही ती जागा त्या पक्षाकडे देऊ.
मात्र जरांगे पाटील जे आहे ते आपल्या भूमिकेवर ठाम आहे. मात्र आता जरांगे पाटलांना
आणि आमच्या तिघांमध्ये कुठेही मतभेद नाही, अतिशय चांगलं अंडरस्टँडिंग आहे, चांगल्या पद्धतीनं आमचा संवाद आमच्यामध्ये आहे आणि कुठेही अशा पद्धतीचा वाद नाही.
पाणी पिण्यासाठी विनंती करा केली जात आहे. आता जरांगे पाटलांना घोटभर तरी पाणी घ्यावं अशा प्रकारची विनंती केली जात आहे.
नक्कीच सुधाकर, खरं तर त्या ठिकाणी उपस्थित सर्व बांधवांकडून त्यांना पाणी पिण्यासाठी विनंती करण्यात आलेली आहे.
त्याच्यामुळे बहुतेक जागेचा जागेचा निर्णय झालेला आहे.
ही थेट दृश्य, लाईव्ह दृश्य आपण लोकशाही मराठीवरती पाहत आहोत.
आता आंबेडकर साहेब जे आहेत, साहेब त्यांची जो जी पार्टी आहे बाळासाहेबांची वंचितची, त्यांच्या बाबतीत सुद्धा आता आमचे वरिष्ठ नेते शरद पवार साहेब, उद्धवजी आणि बाळासाहेब एकत्र बसून ते सुद्धा काही कोणत्या कोणत्या जागा वंचितला पाहिजेत त्याच्यासाठी बसून योग्य ते निर्णय घेतील.
मात्र त्या ठिकाणी सध्या डॉक्टरांची टीम उपस्थित आहे का, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
जागांची मागणी.
हा, त्या दिवशी तुम्हाला सांगितलं ना, त्यांनी ती यादी दिली सत्तावीसची, त्या दिवशी संजय राऊतने आणि बाकी लोकांनी सांगितलं ती यादी ठीक आहे त्यांची. आता त्यांनी ज्या ज्या मतदारसंघामध्ये प्रभावीपणे काम केलं त्याची यादी त्यांनी दिली आहे. पण जेव्हा आता सर्व वरिष्ठ नेते एकत्र बसतील आणि जागा वाटपासाठी चर्चा करतील तेव्हा सत्तावीस पैकी त्यांना कोणत्या जागा अपेक्षित आहेत महत्वाच्या आणि त्या कशा पद्धतीने त्याचं वाटप करायचं ते सर्व बाळासाहेब झाले, पवारसाहेब झाले, उद्धवजी झाले, सर्व बसून ठरवतील. पक्षाचं नाव तुम्ही कोणत्या पक्षाचा उमेदवार कोण आहे त्याची चाचपणी करून ती जागा त्या पक्षाकडे जाणार. संख्या याची जास्त की त्याची जास्त हा काही प्रश्न नाही.